यो बघ, यो बघ, कसला
ये काकाला बघताय कसला मोठा भेटलाय. नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज पुन्हा एकदा आपण आलो Kalambusare गावामध्ये. Kalambusare गाव बोलल्यानंतर गावाची परंपरा म्हणजे आपली पण ती आता परंपरा झाली. दरवर्षी तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा, Kalambusare गावाची परंपरा दरवर्षी दाखवायची, वर्षानुवर्ष चाललेली ती परंपरा आहे. आणि अशा परंपरा भरपूर गावामध्ये नाही आहेत, म्हणजे असायला पाहिजे, नाही आहेत. पण बघूया, यांची परंपरा भारीच आहे, पद्धत भारी आहे. पूर्ण गाव जेव्हा उतरतं मच्छीला तेव्हा एक वेगळीच मजा असते. तर चला, शैलूचा आवाज ऑलरेडी येते तिकडं. सगळी तयार आहेत असं घेऊन सगळी बघा. आता तिकडनं भरपूर अजून लोक, गाव पूर्ण गाव येणार आहे, बघत राहा फक्त, पूर्ण गाव येणार आहे. चारी बाजून लोक सध्या बघताय नाही, अजून भरपूर पूर्ण गावाची लोक येतील. काय त्याच्यामध्ये भेटेल ते महत्वाचं नाही, तर ती एक परंपरा महत्वाची आहे. हे बघ, आता काका पण, काका किती वेळ झाला तुमचा? 57 झाला. सगळे म्हणजे इथं बघू शकता तुम्ही, ताई सा, आजी सा, काका, दादा, मामा, सगळे पूर्ण गाव इथं मच्छीला आलाय. बघताय समोर सगळी वाट बघतायत की कधी कोण आवाज येतोय आणि उतरायला भेटते. अजून भरपूर पब्लिक गावामधून येते. ओम नमः शिवाय. पब्लिक बघताय, रस्ता पूर्ण तल्याच्या चारी बाजूला पब्लिक आहे आणि शैलूने नुसता गोंगाट घातलाय. तो बघताय उभा आहे डगरावर. <laughs> आहे ना, हीच गावा ठिकाणची मजा असते, हीच एक गावाची जेव्हा परंपरा असतं ती मजा असते, याला मजा बोलतात. आणि हे आता कोणाला काय भेटेल ते माहीतच नाही कोणाला, कारण त्याच्यामध्ये एवढी पण मच्छी नसेल की एवढी लोकांना भेटेल, पण ती पूर्ण गावाची लोक येतात का ते एक मजा असतं. वर्षातून एकच दिवस येतो.
बघताय जस जसा आहे तो सम्या परला तिकडे तलन लोटला त्याला. जस जस आता टाइम होत चाललाय ना, अजून तलाव म्हणजे असा भरत चाललाय, भोवतालची पूर्ण गर्दी होत चालली. आवाज बघ आवाज, जेव्हा पूर्ण गाव उतरतं ना तल्यात तेव्हा यो जल्लोष असतो. शैलू शैलू बघा कसा वाटते नजारा, पूर्ण गाव तल्यात उतरलाय. आणि या हाच तो ना, हा एक फक्त नजारा घेण्यासाठी, एक नजारा शूट करण्यासाठी मी दरवर्षी येतो. हे बघा परिस्थिती झाली सुरुवात. कटलं बारीक बारीक कटलं आलं, बारीक कटलं आलं ना आता. आता यांची कोणला येईल कोणला नाही कसं सांगता. सगळ्यांना जे आज बारीक बारीक कटलं जाम दिसतात. शैलूला कटला
बघा बघा कटला शेवर कटला, बघा कटला मोठा भेटला, पहिल्यांदा भेटला 10 वर्षाची पहिल्यांदा.
यांना दोन तीन भेटलं पहिलं. चाप चाप मार, चाप मार.
मारू.
दोन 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 कौली दोन कौली आल्या. यंदा फॉर्मला आहे शैलू.
शैला भेटता ना. काय काय भेटला? अरे हे बघ. आता ही आजी बघताय का ती जवळ किती वय असेल, 70 ते जास्त वय असेल. शैलूनी घातलाय गोंगाट. आज सगळी बरोबर मधीत गेली आणि मधीत जाऊन मध्ये वरती येतच नाही. अरे ही साईज मोठी आहे, तुला साईज मोठी भेटली, सगळ्यात मोठी साईज तुलाच भेटली.
दोन आहे ते बघ, असंच कसले आहे 0.5.
मास. <laughs> हे बघा एवढ्या वयस्कर झाल्या, एक परंपरा म्हणून सगळी येतात इथं. चला एक साईडच्या पण बघत जाऊ कोणाला कोणाला किती भेटतात. भाव जराला लिहू, भावाला लिहू का? हा बोल तरी. बघायला पण गर्दी तेवढीच आहे. हे बघ बोसका बांधून आणलाय वाटतं डायरेक्ट. दीदी हे बघ ते आणलं नाही आण डायरेक्ट एक जेवणाचा आणलाय. गर्दी बघा गर्दी, पब्लिक पब्लिक. बघा कसा वाटतंय नजारा, एकदा कमेंट मध्ये नक्की सांगा की या नजारा कसा वाटतंय, ही परंपरा कशी वाटतंय. हा खाल्ला खाली वाटत हे साईडला दिसतंय. हे बघ याई बघ याई टिपा पटापट यो नको कोणला. होय
अरे आम्हाला तरी घे.
हे बघ ये जाम मोठा ब्लॉगर आहे यो.
आम्ही मोठं नाही, योच मोठा आहे. यांनीच बोलवलं आम्हाला इथं.
सम्याला सम्याला शब्द. ए सम्या काय भेटला का नाही सम्या? मग उदा होता, उदा उदा होता उदा.
बाबा
ते असून काय नाही भेटत तुला?
ते असं फिरवत आहे, याही काय नाही.
आसू बघ का पद्धत झाली या आसूची.
पहिलं फोन आलेला आहे, पद्धतशीर काम. आला आला कंडकी कंडकी आहे आज.
मासे इंग्लिश इंग्लिश
इंग्लिश मासा.
बघा काय मजा. काय बोलतो भाई, कसा कसा वाटला मॅडम?
काय नाही बघ मजा. एक नंबर, पहिल्यांदा झाला गावात.
शैलू शेट पण आहेत. शैलू तू उतरच नाही.
नको, काय नाही भेटत.
<laughs>
ती वर्षीच मजा काय वर्षीच मजा. ए ब्लॉग मध्ये आता पोट बारका कर.
यांना आलाय वाटतं काहीतरी.
आला आला आला. खवल खवल खवल.
खऊळ आहे खऊळ.
मी नुसता पाण्यात असं धरावी.
परला आलाय आलाय. खऊल आले काय आले?
कसला
कटलाय कटला. यांना पण काहीतरी भेटलाय. काय भेटलं तुम्हाला? दाखव दाखव काय भेटलाय?
मोठं मासे भेटत तर चावतो.
साव मासा तरी कसा बोलते का चिंबोरी आहे?
चिंबोरी नाही.
यांना भेटलाय, पिशवी साचून ठेवलाय. बघताय समोर तुम्हाला म्हणजे लहान मुलांपासून ते वयस्कर म्हणजे पूर्ण सगळ्या पिढ्या, दोन तीन पिढ्यांची पब्लिक इथं फिशिंग करताना दिसते.
व्यवस्थित नाही ना.
पहिल्यांदा भेटलाय ना?
पहिल्यांदाच एवढ्या वर्षात तरी पहिल्यांदाच.
मग तुम्ही का, तुम्ही पण उतरा, माझून भेट. सम्याला पहिल्यांदा भेटलाय. सम्या पक्का खुश झालाय. <laughs> आसू उचलं नाही सम्याला. यंदा सगळा सम्यानी येटलाय. दीपक काय आहे? दीपक आहे ते या काही भेटला नाही अजून.
भरली बालदी.
बालदी भरली.
ये साईडला पण आहे वाटत. अय काय ठेलत? काय होत? पलाला.
मावरा भेटला.
काय भेटला?
भेटला कटले.
हे बघ, नाही हाय एक कटला चांगला भेटला.
दगडा भेटली. तो चला घरी बस. हा मोठा आहे, एकच किलो आहे. गणेश भेटला, एक कटला भेटला मस्त.
काय भेटला का नाही? काय ठेवलास?
तिथं ठेवला खाली. यानू Ganesh koli Belpadkar.
काय होत? तू नाही उतरस?
नाही नाही नाही, परीक्षा चालू आहे सध्या
गणेश भाई हे बघ आम्हाला काय
काय अभ्यास चालू आहे?
बोर्डच्या, बोर्ड एक्झाम चालू आहे. तर आता आम्ही चाललो पण लगेच.
मग इथं अभ्यास करत
दमलो मी
लगेच लगेच दमला.
बस.
आता तर उतरले. काय किसन ठेवलास का? काय काय ठेव
कौल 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 आहे.
ठेवूल किसन ठेवलीस काय? आता ठेवला आणलास नाही बाबा. याच्या वाटत मोठा कटला भेटला आहे.
मोठा आहे, दोन आहेत मोठा.
तुम्हाला काय भेटला?
कटले आहेत.
झाला फुल सोय.
झाली झाली सोय झाली आपली.
हे काकाला बघताय कसला मोठा भेटलाय.
देव प्रसन्न झाला त्यांना.
प्रसन्न झाला देव पुजारी बाबांना.
आणखी दुसरा एक छोटा आहे.
दुसरा एक आहे, छोटा एक भेटलाय. हे बघा मासा आहे मासा.
हाय हाय, एक कटला भेटला आम्हाला, हा मोठावाला हजाराचा.
<laughs> दाखव कटला, दाखव तुझा.
हा एक कटला भेटलेला आहे.
एक कटला भेटला
आणि या वर्षी कटल्याची काही साईज वाढलेली नाही आहे, वाढलेली नाही.
नाही. कसं भेटलाय? मजा झाली तुझी.
एक कासा भेटलेला आहे.
काय भेटते का तुम्हाला? काय मजा करायला आलं बघताय आता. तलचा पूर्ण असा डोमा घातलाय.
हा
मामा घातला झाला जेवण सुरू झाली.
सोय झाली एकदम एक नंबर.
तो बोलते काहीतरी,
पहिलेच याच्यात, हा पहिल्याच याच्यात भेटला तो.
<laughs> तो बोलते बोलते काहीतरी.
तो बघ, तो बघ कसा आहे.
हॅप्पी होली बोलला तो.
बघता इथं आता पाण्याचा पूर्ण चिखोल करून टाकलाय.
अरे भाई
फक्त उभा राहिलास का फक्त?
लवकर आलून काम होते.
काय करणार, 3 वर्ष इथून मच्छी पकडायला यंदा भेटत नाही, यंदा आलोच ना आम्ही. अरे यंदा शैलूला नाही सम्याला भेटलं.
ए शैलू वरड.
अरे काय
चला धमाका काही नाही कापली. यो बघ, यो बघ कसला
घराचा घरा घरा घरा. ही बघ बारकी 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 पोरा पण ठेवली ना धरायला. आजी पण बघा बारीक बारीक मासा येतात येतात ते. काय भेटला?
भेटला तीन तीन भेटलं, तीन कटलं.
हे बघ आता आस्ते आस्ते जवळजवळ संपत चाललाय.
मासा भेटला बिल्ला मस्त पैकी.
पण
काय करणार, फ्राय करणार का तळणार? घुसणार पण.
वहिनी न्यावा पिशवी जेवून बघा, पिशवी जेवायला आल्या शेवटी आल्या. ही फक्त चालली होळीची मजा. ए काय भेटलं तुम्हाला?
ए पिती थांब, काय भेटला?
काय भेटला?
फंटूस फंटूस. ए फंटूस भेटला सांग ना.
सांग. किस्सा भरलास का काय?
किस्सा भरून ये बघ फंटूस.
लिंग अब्बा कसला दोन दोन बालद्या भरल्यास तू नाही हल्ली.
भरल्यान भाई भरल्यान. मी दुसऱ्यांची बालदी तरी त्यांचा पोट्या दाखवतोय. हे बघ बारकी साईज आहे, त्यांचा काही नाही.
चला आता हळू हळू बघताय ना, असते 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 ते लोक आता उदवायला लागली, कारण त्याला त्याला डोमून झालाय. कोणचा तरी गोंगाट पडलाय. हा आलाय मजेरा आलाय वाटत. मजे डाकू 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 मासा.
ये इतना बडा है.
मासा कोणता रे धरते?
बघा आस्ते आस्ते आता पब्लिक उदवायला लागली. तर बघताय असा हा गाव आता आस्ते आस्ते पूर्ण सगळी लोक आता आस्ते आस्ते चालली घरी उदवायला चालली.
काय नाही भेटला याला, एक मासा नाही भेटला बंटून.
तर मंडळी बघितली असाल Kalambusare गावाची परंपरा. हे कोणला काय भेटला ते महत्वाचं नाही, त्याच्या मागच्या भावना जास्त महत्वाच्या आहेत. कारण एवढं वर्षभर ती लोक माहीत आहे का नाही भेटणार प्रत्येकाला, तरी पण दरवर्षी येतात आणि या आजच्या दिवसाचा आनंद केला. तुम्हाला सुद्धा आनंद आवडला असेल, ही परंपरा आवडली असेल नक्की लाईक करा, जास्त शेअर करा. चला भेटू आपण असे का नवीन उद्या. बाय.